हॅलो मेडिकल फाउंडेशन व ग्लेनमार्क लाईफ इन्शुरन्स यांच्या प्रोजेक्ट संपूर्ण अंतर्गत CSR निधीमधून सोलापूर महापालिकेच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृहकरता दोन बिनटाक्याच्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्याचे यंत्र, सक्शन मशीन तसेच शहरातील 130 आशा स्वयंसेविकांना नवजात शिशु तपासणीचे किट वितरण करण्याचा सोहळा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सदर साहित्य अंदाजे 15 लाख रुपयांचे असून त्याचा फायदा शहरातील तसेच जिल्ह्यातील अनेक गोरगरीब वंचित घटकांना होणार आहे. लोकसंख्या नियंत्रणाकरता कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया महत्त्वाची असते, परंतु याचबरोबर ती सुरक्षितरित्या करणे देखील तेवढेच महत्त्वाचे असते. त्यामुळे लॅप्रोस्कोप मशीनद्वारे ही सुरक्षितता प्रदान होते. कमी वेळात आणि बिनटाका शस्त्रक्रिया याद्वारे होत असल्याने आजकाल या यंत्राचे महत्त्व प्रत्येक प्रसूतीगृहात अनन्यसाधारण असे आहे. महिलांच्या विविध आजारांचे तसेच वंध्यत्वाच्या समस्येचे निदान देखील या यंत्राद्वारे शक्य असते. प्रसूतीपश्चात नवजात शिशु घरी आल्यावर दर आठवड्याला आशा स्वयंसेविका त्यांची गृहभेटीद्वारे तपासणी करतात. बाळाची वाढ योग्यरित्या होत असल्याची खात्री करून घेतली जाते. तसेच काही आजारपण उद्भवल्यास त्यांना संदर्भ सेवा प्रदान करतात. सदर बाबतीत त्यांना नवजात शिशु तपासणीचे किट आवश्यक असते. सदर किटमध्ये थर्मामीटर, वजन काटा, ऑक्सिमीटर, ग्लुकोमीटर, रक्तदाब मोजण्याचे स्वयंचलित यंत्र आदी साहित्य देण्यात आले आहे. या सर्व बाबी माता मृत्यू व बालमृत्यू प्रमाण कमी करणे तसेच वेळीच संदर्भ सेवा प्रदान करण्याकरता आवश्यक आहेत. याकामी हॅलो फाउंडेशन आणि ग्लेनमार्क लाईफ इन्शुरन्स यांचे सोलापूर महानगरपालिका परिसरातील नागरिक यांच्यासाठी मोठे योगदान प्राप्त झाले आहे. सदर लोकार्पण कार्यक्रमासाठी हॅलो मेडिकल फाउंडेशनचे संचालक डॉक्टर क्रांती रायमाने, ग्लेनमार्क लाईफ सायन्सेसचे सीताराम बेलदार, मनपा उपायुक्त विद्या पोळ, आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर अतिश बोराडे, शहर लेखा व्यवस्थापक सिद्धेश्वर बोरगे तसेच मनपा आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका उपस्थित होते. याप्रसंगी आयुक्त यांनी सोलापूर शहर व परिसरातील गरजू नागरिकांनी पुरा अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह येथे उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. त्याचबरोबर शहरातील माता व बालमृत्यू दर हा आधुनिक आरोग्य सुविधा दिल्याने निश्चितपणे कमी होत असल्याचे नमूद केले. आयुक्तांनी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांनी आपल्या घरी येणाऱ्या आशा स्वयंसेविका यांना सर्वतोपरी सहकार्य करावे, जेणेकरून आपल्या शहरातील नवजात शिशु यांची निकोप व सुदृढ वाढ होण्यास मदत होईल असे आवाहन याप्रसंगी केले. सोलापूर महानगरपालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांनी आशा स्वयंसेविका यांना नवजात शिशु तपासणी किट दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. त्याचबरोबर शहरातील आरोग्य केंद्र, आरोग्यवर्धिनी केंद्र, आपला दवाखाना, प्रसूतीगृहे, पॉलिक्लिनिक येथे विविध सुविधा यांचे शहरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. हॅलो मेडिकल फाउंडेशनचे संचालक डॉक्टर क्रांती रायमाने यांनी गेल्या 30 वर्षांपासून संस्था सोलापूर व उस्मानाबाद जिल्ह्यात कार्यरत असून सोलापूर शहरातील दाराशा, नई जिंदगी, विडी घरकुल, रामवाडी, भावना ऋषी या आरोग्य केंद्रांच्या अखत्यारीतील परिसरात कामकाज करत असल्याचे सांगितले.
ग्लेनमार्क लाईफ सायन्सेसचे सीताराम बेलदार यांनी याप्रसंगी 90 देशात औषधे विक्री करत असलेली ग्लेनमार्क ही सूचीबद्ध कंपनी असून सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात देखील हॅलो मेडिकल फाउंडेशनसोबत कामकाज करत असल्याचे नमूद केले. भविष्यात देखील असेच सहकार्य सोलापूर महानगरपालिका आरोग्य क्षेत्रात करण्याचा मानस त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी शहरातील इतर प्रसूतीगृहे व नागरी आरोग्य केंद्रे देखील अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज होत असून नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. सदर सोहळ्यात आभार प्रदर्शन पुरा अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह येथील मुख्य स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल यांनी केले.